राज्यातील महत्त्वाच्या राजकारणाविषयी आणि शेतीविषयी बातमीपत्रात स्वागत आहे. एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा झटका. पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांचा राजकीय गेम करायचं ठरवलं आहे का असं दिसतं. एकनाथ शिंदेंच्या अनेक योजना काही दिवसांपासून बंद करत असताना आताही त्यांची जवळची अशी ही योजनासुद्धा बंद करण्याचा देवेंद्र फडणवीस यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या योजनेमुळे एकनाथ शिंदे लोकप्रिय झाले होते त्या एक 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 योजना फडणवीस बंद करत आहेत. सविस्तर बातमी आपण बघूया नेमकं काय झालंय. शिंदेंच्या आनंदाचा शिधा संपला, फडणवीसांचं ठरलंय. शिंदेंच्या योजना एकामागून एक गुंडाळण्याचा धडाका सुरू. निवडणूक संपली, आनंदाचा शिधा संपला. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची सरकारवर टीका. शेतकरी लाडक्या बहिणींची फसवणूक केली, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे राज्य सरकारवर टीकास्त्र. 2100 रुपये देणार अशी घोषणा करून 1500 रुपये सुद्धा अजून कोणाला न आल्याने टीका. विजेसाठी राज्याची स्वतंत्र नवीन योजना येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. वीज दरवाढीबाबत आमदार मुरजी पटेल यांनी केला होता प्रश्न, विजेचे दर कमी करण्याचे लक्ष. 35 कोटींच्या शववाहिन्या धुळखात पडून माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत पुन्हा एकदा अडचणीत. तानाजी सावंतांच्या भ्रष्ट कारभाराची शंभरी भरली, एवढ्या शववाहिन्या काय करायच्या? महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतली विधानसभा अध्यक्षांची भेट. विरोधी पक्षनेत्यांची नियुक्ती तातडीने करा अशी केली मागणी. भास्करराव जाधव यांचं महाविकास आघाडीने नाव ठरवलेलं आहे. प्रत्येक योजनेवर मुख्यमंत्री ठेवणार वॉच, सीएम डॅशबोर्डचे उद्घाटन. जिल्हानिहाय प्रगतीचा सुद्धा आढावा घेणार. एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्या अनेक योजना फडणवीस यांनी बंद केल्या आहेत. धक्कादायक, बांगलादेशींकडे हिंदुस्थानचे जन्मदाखले सुद्धा आता आले. हायकोर्टाने घेतली गंभीर दखल. बोगस कागदपत्रांच्या आधारे घेतायत मतदार कार्ड आणि अनेक योजनांचा लाभसुद्धा घेतायत. चेक बाउन्स टाळा, 885 रुपयांचा भुर्दंड वाचवा. महावितरण ग्राहकांना वीज भरण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध करून देते. मात्र अनेक जण चेक देतात, त्याचा भुर्दंड बसतो. विजेसाठी स्वतंत्र योजना नवीन आणणार, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. तसेच केंद्र शासनाने 0 ते 300 युनिट वीज वापरावत ग्राहकांसाठी ही योजना आणलेली आहे, ती लोकांपर्यंत पोहोचवणार.
प्रदूषणामुळे भारतीयांचे आयुष्यमान घटले. दिल्ली सर्वात प्रदूषित शहर, त्यानंतर महाराष्ट्रातील भिवंडीसुद्धा यादीत आली. भारतीयांचे सरासरी आयुष्य त्यामुळे घटल्याची चर्चा. राज्यात 388 शाळा अनधिकृत, शिक्षणमंत्री दादा भुसे यांची विधिमंडळ अधिवेशनात कबुली. राज्यातील 388 खाजगी शाळा अनधिकृतरित्या चालवल्या जात असताना सरकार काय करतंय? पिवळा वाटाणा पुन्हा हरभऱ्याच्या मुळावर, मुक्त आयातीला मुदतवाढ, उडदाला वर्षभराची मुदत, हरभऱ्यावर दबाव. पिवळा वाटाणा हरभऱ्याच्या मुळावर आलेला दिसत आहे. सुपे उपबाजारात फोडलेल्या चिंचेला 12,000 रुपये दर. बारामतीतील सुपे येथील उपबाजारात या हंगामातील तिसऱ्याच बाजारात अखंड चिंचेला 8,000 तर फोडलेल्या 12,000 रुपये दर आलेला आहे. बिहारमध्ये 18 वर्षानंतर पुन्हा उभी राहणार बाजार व्यवस्था. बाजार समिती कायदाच 2006मध्ये केला होता रद्दबातल. कृषी विपणन संचालनाची सुद्धा कामे आली. दिल्ली जगातील सर्वात प्रदूषित राजधानी ठरली. सर्वाधिक प्रदूषित 20 पैकी 13 शहरे भारतातील. देशातील प्रदूषणाची पातळी सातत्याने वाढत असताना अनेक शहरे या यादीत सामील होत आहेत. बेदाणा उत्पादनात 25% घट झाली. प्राथमिक अंदाज. 2 वर्षापासून उत्पादनात सुद्धा घट. नैसर्गिक आपत्तीचा फटका. यंदाचा बेदाणा निर्मितीचा हंगाम अंतिम टप्प्याकडे आला आहे. मिशन फॉर कॉटनसाठी 2500 कोटींची तरतूद. कापसाची उत्पादकता दर्जा सुधारण्यासाठी प्रकल्प, तसेच हे 25 कोटींची तरतूद त्यासाठी कामी येण्याची शक्यता. कृषी क्षेत्रात 7,000 कोटींची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांबद्दल अवाक्षरही नसल्याची विरोधकांची टीका. शेतकऱ्यांनी मतदान केले नाही का, आव्हाड यांचा प्रश्न. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या राजकीय आणि शेतीविषयी बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.